मी सुवर्णा संजय नवले एखतपूर गणामधून पंचायत समिती सांगोला अ, साठी उमेदवार म्हणून उभी राहिली आहे. तर मला सर्व एखतपूर ग्रामस्थांनी अ, मतरूपी आशीर्वाद देऊन अ, तुमची सेवा करण्याची संधी द्यावी आणि मी त्या संधीचं नक्कीच सोनं करेन. आणि प्रत्येक शासनाच्या योजना जशा पशुधन संवर्धन, महिला विकास, बालकल्याण, आरोग्य, शेतकऱ्यांचे काही अ, येणाऱ्या योजना असतील त्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम मी नक निश्चित करेन. तसेच माझं नवले परिवार म्हणजे माझं पूर्ण कुटुंब हे शैक्षणिक क्षेत्रामध्ये तर अ, पुढं आहेच किंवा शैक्षणिक अ, अनेक सुविधा आम्ही पुरवतो, त्याचबरोबर सामाजिक कार्यामध्ये सुद्धा आमचा अनेक असा मोठा बहुमोल वाटा आहे आणि तोच वाटा मोठा करण्याची संधी, तुमची सेवा करण्याची संधी मिळावी अशी मी अपेक्षा करते.
नांदर जिल्हा परिषद एखतपूर गटातून उमेदवारी करीत आहे. मी खेडेगावातील रस्ते, खेडे पाण्याची सुविधा किंवा शाळेची दुरुस्ती, महिला महिलांचे काय प्रश्न हे सगळे सोडवण्याचा प्रयत्न करेन.
नमस्कार, मी संस्मिता दीपक गोडसे, वाकी पंचायत समिती गण व सांगोला तालुका विकास आघाडीतून उमेदवारी उमेदवार म्हणून उभी आहे. तसेच मी गणातील रस्ते, पंचायत समितीच्या विविध योजना असतील त्या सा तालुक्यातील तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन.
अ, मी डॉक्टर योगेश्वरी नितीन आलदर, एखतपूर अ, जिल्हा परिषद गटातून ज्या उमेदवार आहेत जिल्हा परिषदसाठी सौ सिंधुताई मोहन आलदर यांची सून आहे. तर आज आम्ही इथे एखतपूर या गावात सांगोला विकास आघाडीचा प्रचार करण्यासाठी आलो आहोत.
या गटातील कोणत्या मूलभूत प्रश्नावरती आपला म, भर असणार आहे?
अ, एखतपूर जिल्हा परिषद गटाच्या ज्या तीन रणरागिणी आपल्याला मिळाल्या आहेत महिला आरक्षणामुळे, त्यांच्या तिघींकडून मी एक अ, संबोधित करणार आहे तुम्हाला. तर आम्ही प्रचारार्थ इथे फिरत असताना आम्हाला हे समजलं की या गावात विजेचा प्रश्न म्हणा, पाण्याचा सांडपाण्याचा निचरा म्हणा किंवा बेसिक सॅनिटेशनचे प्रश्न आहेत, तर हे सॉल्व्ह करण्याचा आम्ही प्रयत्न करू. हे दिसून आले काही ठिकाणी रस्त्यांची खूप दुरावस्था झालेली आहे, शेतकऱ्यांना विजेचा प्रश्न जाणवला इथे. तर काही ठिकाणी अ, वाहतुकीला वाहतुकीची कोंडी खूप जास्त होत आहे रोडच्या कामामुळे, तर त्या प्रश्नांवरती आम्ही अ, चर्चा करून ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू.
विरोधकांचं आव्हान काय वाटतंय?
अ, तसं तर दिसून नाही आलं प्रचार करताना बऱ्यापैकी. अ, जेव्हा आम्ही गाव भेट करत होतो तेव्हा घरोघरी जात असताना आम्हाला हेच उत्तर मिळालं की तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमच्यासोबत आहोत. जे स्वर्गीय आपले आबासाहेब देशमुख यांनी जे शांत आणि सुसभ्यपणे राजकारण केलं होतं, तोच वारसा आपण पुढे सांगोला विकास आघाडीच्या थ्रू आपण पुढे घेऊन जात आहोत आणि त्यामुळे लोकांचा चांगला पाठिंबा मिळत आहे.